जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज जो गेल्या वेळचा जो प्रवास होता, जो मंगळवारचा, तो मंगळवारचा आणि आजचा मंगळवारचा जे 1600 मीटरचा जो टायमिंग आहे त्यामधला जो झालेला बदल तुमच्या समोर आपण काय करणार, लाईव्ह सांगणार आहे. पण लाईव्ह सांगता वेळेस मेन मित्रांनो, तुम्ही पण बदल करायला पाहिजे. त्या बदलाला सुरुवात करूया. गेल्या वेळचा टायमिंग तुझा अगोदरचा पहिला 6:59 सेकंद होता. आजचा बदल 6 मिनिट 33 सेकंद. चला, तुमचा 7 मिनिट पहिला होता, आजचा 6 मिनिट 26 सेकंद आजचा टायमिंग आलेला, लक्षात ठेवा. मंगळवारचा म्हणजे फक्त 8 दिवसाचा बदल. हा, किती? 6 मिनिट 24 सेकंद गेल्या वेळचा बदल, आजचा 6 मिनिट 6 सेकंद. हा, 6:26 गेल्या वेळचा टायमिंग, यावेळचा 5 मिनिट 55 सेकंद. लक्षात ठेवा, लाईव्ह डायरेक्ट आहे तुम्हाला. हा.
5:24 होता, 5:24.
5:24 होता गेल्या वेळचा मंगळवारचा आणि आज आला 5 मिनिट 21 सेकंद. हा.
5 मिनिट 6 सेकंद होता, आज 5 मिनिट 5 सेकंद.
5 मिनिट 6 सेकंद गेल्या वेळचा टायमिंग होता. खूप टॉपर होता मुलगा आणि आज आला फक्त 1 सेकंदान फक्त मागे, म्हणजे 1 सेकंद फक्त कमी केला त्यांनी. 5 मिनिट 5 सेकंद तरी खूप छान प्रकारे केला. हा, 5 मिनिट 18 सेकंद होता, आज आलाय 5 मिनिट 9 सेकंद. विद्यार्थी मित्रांनो, बदल करा. जर बदल करसाल तर तुम्हाला 100% मार्क भेटतील. बदल नाही केला तर कोणतीच गोष्ट भेटणार. मग त्यासाठी सुरुवात करणं खूप गरजेचे आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र.